थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त धुळे शहरातील जिल्हा न्यायालय मार्गाजवळील असलेल्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अनेक विविध सामाजिक संघटना पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, समानता आणि सत्यतासाठी देह झिजवणारे, बहुजनांचे उद्धारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक व थोर विचारवंत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज अभिवादन करून समता परिषदेतर्फे ओबीसी आरक्षण बचाव मोर्चा पाठिंबा स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात करण्यात आली. यावेळी आज क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून स्वाक्षरी स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात करण्यात आली. यावेळी समता परिषद, अखिल भारतीय माळी महासंघ व विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी अभिवादन केले. ज्यात समता परिषद जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, अण्णा माळी, बीबी महाजन सर, जिल्हाध्यक्ष खानदेश माळी महासंघ अनिल बोरसे, बामसेफचे प्रवीण मोरे, ST. Chaudhari, Madhukar Rokade, Eknathrao Mali, Gopal Deore, Umesh Mahajan, प्राध्यापक VG. Patil, Mahendra Jagtap, Sumit Chaudhari, Pawan Mali, Asaram Mali, Suresh Mali, Nitin Rokade, Akhil Bharatiya Mali महासंघाचे संस्थापक अध्यक्ष विश्वस्त विलासराव पाटील, संजय खलाने, काशीनाथ माळी, किशोर माळी, राजेंद्र माळी, तसेच धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा, माजी आमदार राजवर्धन कदम मांडे, माजी आमदार शरद पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी, तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे, शहराध्यक्ष विक्रमसिंह काळे, संजय आबा नेतकर आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळेस अभिवादन केले.
सावित्री आई फुलेंचा ज्ञानसूर्य डॉक्टर बा
राष्ट्रपिता क्रांतिबा फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा फुले. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
जय ज्योती.
दादा, फक्त 2 मिनिटं उभे राहा फक्त. घोषणा.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती
विजय असो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
क्रांतीसूर्य तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांचा आज स्मृती दिवस. या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी तमाम OBC बांधव अभिवादनासाठी जमलेले आहेत. अभिवादन झाल्यानंतर या ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये जो आरक्षणाचा विषय चाललेला आहे, त्या आरक्षणाला पाठिंबा आणि तमाम OBC बांधवांची स्वाक्षरी मोहीम शेजारीच या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याला, जिल्ह्याला या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीत जे मोर्चे काढले जात आहेत, तशाच पद्धतीचा धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि तमाम OBC संघटना यांच्या वतीनं या ठिकाणी मोर्चाचं 1 डिसेंबर 2020 वार मंगळवार सकाळी 10 वाजेपासनं तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले स्मारकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून क्युमाइन क्लब आणि जिल्हाधिकारी साहेब यांना या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहे. हा मोर्चा कुणा एका जातीच्या विरोधात नाही, कुणा एका समूहाच्या विरोधात नाही, कुणा व्यक्तीच्या विरोधात नाही, परंतु जे तुटपुंज आरक्षण या OBC वर्गाला मिळालेलं आहे, त्या आरक्षणाला कुठल्याही पद्धतीचा धक्का न लावता संविधानाने दिलेल्या अधिकाराने प्रत्येक समाजाला, प्रत्येक वर्गाला, वंचित घटकाला आरक्षण मागण्याचा हक्क आणि अधिकार आहेच. परंतु ज्या आजही या OBC वर्गाची पाहिजे त्या पद्धतीनं उन्नती प्रगती झालेली नसताना देखील या आरक्षणावर सातत्यानं या ठिकाणी संख्येच्या मानानं वाढच होत आहे आणि आरक्षण आहे तेवढंच आहे. म्हणून आमची माफक मागणी एवढीच आहे का OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता कुणालाही आरक्षण द्यावं आणि म्हणून OBC आरक्षण बचाव मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. धुळे जिल्ह्यातील तमाम OBC बांधवांना, सर्व बांधवांना या ठिकाणी समता परिषदेच्या वतीनं मी जाहीर आवाहन करतो की 1 तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये आपण देखील सहभागी होऊन या आरक्षणाच्या मोहिमेचा साक्षीदार बनावा, एवढंच आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.